नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे यांची अवैध रेती वाहतूक करणाऱ्या दोन वाहनावर कार्यवाही. दोन वाहनावर 2,44,570 रुपयाचा दंड. सडक अर्जुनी, दिनांक 19 जानेवारी 2024. तालुक्यातून विनापरवाना रेतीची अवैधरित्या चोरी सुरू असल्याचे चित्र आहे. अवैध चोरीवर नियंत्रण करण्यासाठी उपविभागीय अधिकारी वेळोवेळी कारवाई करत असतात. त्याच अनुषंगाने आज दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी 8:45 वाजता दरम्यान सौंदळ पिपरी परिसरात अवैधरित्या वाळूचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या एकाच मालकाच्या दोन वाहनावर उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे व त्यांच्या टीमने जप्तीची कार्यवाही केली आहे. जप्त केलेले वाहन क्रमांक MH 35 AG 1039 असे असून वाहन चालक राजेश भरत कोहडे असे आहे, तर दुसरे वाहन क्रमांक MH 35 AG 0665 असे असून वाहन चालक महानंद शंकर बनकर असे आहे. तर दोन्ही ट्रॅक्टरचे मालक सदाशिव मारुती विठ्ठले, सर्व राहणार सौंदड येथील आहेत. दोन्ही वाहनामध्ये प्रत्येकी एक एक ब्रास वाळू मिळून आल्याने वाहन चालकाला वाळू वाहतुकीचा परवाना विचारले असता त्यांच्याकडे कुठलाही परवाना उपलब्ध नसल्याने वाहनाचा पंचनामा करून वाहन तहसील कार्यालय सडक अर्जुनी येथे जमा करण्यात आले. विशेष म्हणजे वाहन चालक तहसील कार्यालयातून वाहन पळून येण्याच्या तयारीत असल्याने तहसील कार्यालयाची गेट बंद करण्यात आली होती, तर गेटवर दोन शिपाई ठेवण्यात आले होते. त्यापूर्वी वाहन चालकाने कारवाईच्या भीतीपोटी दोन्ही वाहनातील वाळू खाली केली होती. ही कारवाई सडक अर्जुनीच्या पिपरी रेती घाटावर करण्यात आली आहे. प्रत्येकी वाहनावर 1 लाख रुपये दंड व प्रतिब्रास वाळूची किंमत बाजारभावानुसार 4457 रुपये अशी असून सदर वाळू चोरी करून वाहतूक करताना मिळून आल्याने पाचपट किंमत आकारण्यात येते. एकूणच वाळूचे दंड 22,285 रुपये एवढे आकारले जाते. प्रतिवाहन दंड 1,22,285 रुपये असे असून दोन्ही वाहनाचे दंड 2,44,570 रुपये एवढा दंड आकारण्यात आला आहे. तर सदर रक्कम महसूल विभागाच्या खात्यात जमा होणार आहे. सदर कारवाईवेळी वरुण कुमार शहारे, उपविभागीय अधिकारी अर्जुनी मोर, पुष्पलता जाधव, मंडळ अधिकारी सौंदळ, मुस्ताक अहमद कुरेशी, तलाठी सौंदळ, मनोज डोये, तलाठी पांढरी यांनी ही कारवाई केली आहे.